नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत की अवेळी अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतपिकाचं जे नुकसान झालं आहे त्यासाठी महाराष्ट्र सरकारने पाचशे शहाण्णव कोटीची नुकसान भरपाई जाहीर केली. याबद्दलची सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला पाहूया सविस्तर बातमी. मित्रांनो, आपण बातमी पाहू. राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीसमधील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानपोटी पाचशे शहाण्णव कोटी रुपये वाटपास मंजुरी, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची घोषणा. बातमी सविस्तर पाहूया. राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख रुपये नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर या विभागातील जिल्ह्या जिल्ह्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली. आत बघा आता बातमी. अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान, इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी इतर बा मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचं उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्यात येते. त्या निधी अंतर्गत या निधी वाटपास शासनाने मंजुरी दिली आहे. बघा, मंत्री अनिल पाटील म्हणाले की जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्ताकडून निधी मागवण्याचा प्रस्ताव शासनास प्राप्त झाला. नाशिक विभागातील अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यासाठी जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीतील शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीकरता दहा हजार आठशे एकवीस लाख रुपये, पुणे विभागातील सोलापूर व पुणे जिल्ह्यातील नुकसानीसाठी पाचशे त्र्याऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख रुपये, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील नुकसानासाठी अडतीस लाख दोनशे बारा पॉईंट एक्केचाळीस लाख रुपये. नागपूर विभागातील चंद्रपूर, वर्धा वर्धा गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यातील शेती पिकाच्या नुकसानीसाठी दहा हजार चारशे पस्तीस लाख रुपये. एकूण निधी पाच पाच पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लक्ष पंचावन्न हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली. हा निधी डी बी टी द्वारे लाभार्थ्यांच्या थेट त्यांच्या बँक खात्यात निधी लवकरच वितरित करण्यात येणार आहे. याबाबतचा महसूल आणि वन विभागाचा शासन निर्णय दोन ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाला. बघा, अशा प्रकारे वरील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवेळी झालेल्या पावसाच्या शेती पावसामुळे शेती पिकाचं जे नुकसान झालं त्यासाठी निधी मिळणार आहे. यावर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आपल्याला इतर योजनेबद्दल माहिती पाहिजे असल्यास त्या योजनेचं नावसुद्धा कमेंटमध्ये नमूद करा. धन्यवाद.